खरं तर तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल, गेले 100 कट्टे या ठिकाणी म्हणजे 5 वर्षापूर्वी या ठिकाणी नगर रोड कट्टा हा या ठिकाणी स्थापन करण्यात आला होता. त्याच्यामध्ये रमेश आढाव असतील, नितीन भुजबळ असतील, अनेक सहकाऱ्यांनी मिळून हा कट्टा आपल्या भागाच्या विकासाचा आवाज असा त्याचा हेतू होता आणि त्या माध्यमातून त्यांनी तो केला होता. आणि त्याला आज नेमकं दिवाळीचं औचित्य साधून 100वा कट्ट्याचं आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये वडगाव शेरी मतदारसंघातले वेगवेगळ्या राजकीय पक्षातले, वेगवेगळ्या सामाजिक संस्थेतली लोकं या ठिकाणी आमंत्रित केली गेली. खरं तर गेले 5 वर्षामध्ये कट्ट्याच्या माध्यमातून अनेक राजकीय लोकांना त्या ठिकाणी आमंत्रित करण्यात आलं. अनेक प्रशासकीय अधिकारी असेल त्या ठिकाणी, त्याच पद्धतीने सामाजिक सेवा करणारे या ठिकाणी अनेक मान्यवर असतील यांना बोलवलं. त्यातनं एकच हेतू होता की या भागाचा विकास व्हावा आणि त्या माध्यमातून त्यांचं मार्गदर्शन मिळावं. तशा पद्धतीने गेले 100 कट्टे या ठिकाणी आयोजित करण्यात आले आणि त्या माध्यमातून अनेक प्रश्नांवरती आवाज उठवण्यात आला आणि त्यात काही प्रमाणामध्ये कट्टा यशस्वी झाला असंही आपल्याला म्हणता येईल. त्याच माध्यमातून वेगवेगळ्या राजकीय क्षेत्रातील मान्यवरांना या ठिकाणी कायम कट्ट्याच्या माध्यमातून अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले, ते सोडवण्यात आले. त्यामुळं कट्ट्याचं कार्य इथून पुढच्या काळामध्येही या सर्व सभासदांच्या माध्यमातून करण्यात यावं आणि आपल्या भागाला त्याचा फायदा व्हावा अशा पद्धतीचं मी या ठिकाणी माझी इच्छा व्यक्त करतो. तसेच उपस्थित सर्व या ठिकाणच्या मान्यवरांना मनापासून या ठिकाणी दिवाळीच्या, येणाऱ्या क्रिसमसच्या, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
काकी संजयप्पा सातो पाटील. 100 दिवस पूर्ण झाले त्या कट्ट्याला. हे कुठलंही राजकीय व्यासपीठ नसून सगळेजण मित्रपरिवार, सगळ्या पक्षाचे सर्व धर्म समभाव अशा उद्देशाने हा जो कट्टा आहे, इथे दिवाळी फराळाच्या निमित्ताने सगळेजण भेटलेत, विचारांची देवाणघेवाण झाली. खरं तर देवदेश आणि धर्मासाठी असे कार्यक्रम घेतले पाहिजेत. त्यानिमित्ताने आपले जे सण आहेत त्या सणाचं महत्त्वही कळतं आणि सगळेजण एकत्र येऊन जे व्यासपीठ तयार करतात आणि त्यातून विचारांची देवाणघेवाण होऊन जी कामं निघतात आणि ती कामं हे सगळेजण एकत्र येऊन ती पूर्ण करण्याचा पाठलाग करतात. आणि अशा ह्या कट्ट्याला मी खूप खूप शुभेच्छा देते. दरवर्षीप्रमाणे त्यांना अशीच उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो आणि दरवर्षी अशी कट्टा मोहीम मिटिंग घेऊन किंवा फराळासाठी सगळ्यांना बोलून जे कार्य करतात त्यांचा जो उद्देश असेल त्या उद्देशाला मी शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
नमस्कार, मी या भागातील सामाजिक कार्यकर्ता विशाखा गायकवाड. राजकीय सुद्धा काही अंशतः ॲक्टिवेट होते आणि नगर रोड भागामध्ये माझ्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली. मागच्या एक 2-4 वर्षापासून हा जो नगर रोड कट्टा सुरू झाला आहे ही खरंच खूप सुंदर अशी कॉन्सेप्ट आहे. पूर्ण पुणे शहरामध्ये पण असा एक कट्टा चालतो जो सगळ्या देशामध्ये राजकीय वर्तुळामध्ये प्रसिद्ध आहे, परंतु नगर रोड कट्ट्यामध्ये सुद्धा एक नाविन्य जे आहे की या नगर म्हणजे वडगाव शेरी विधानसभा हा तसं बघितलं तर भौगोलिकदृष्ट्या क्षेत्रफळानुसार आणि लोकसंख्येनुसार सगळ्यात मोठा मतदारसंघ मानला जातो आणि याच्यामध्ये असणाऱ्या सामाजिक राजकीय लोकांची संख्या पण फार मोठी आहे आणि ही सगळी मंडळी समविचारी नसली तरी एका कट्ट्यावर येऊन जेव्हा मैत्रीपूर्ण वातावरणामध्ये एक छानसं गेट टुगेदर करतात आणि त्याच्यात फक्त गेट टुगेदर पुरतं किंवा गप्पा टप्पा रस्सीखेच याच्यापुरतं मर्यादित न राहता जेव्हा ही सगळी मंडळी विविध अधिकाऱ्यांना बोलवून या मतदारसंघाच्या विकासासाठी एकमताने जेव्हा काहीतरी चांगले प्रकल्प, चांगल्या योजना, चांगली चर्चासत्र आयोजित करतात, अभ्यासिका आयोजित करतात, तर हे खरंच कौतुकास्पद आहे आणि हे रोल मॉडेल म्हणून इतर ठिकाणी सुद्धा असा कट्टा चालवायला काही हरकत नाही आहे.
नमस्कार, जय शिवराय. मी प्रकाश जमदडे, सरचिटणीस, पुणे शहर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार. आज नगर रोड कट्ट्याचा 100वा शतक महोत्सव साजरा होतो. ही पुणेकरांसाठी आणि वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघासाठी एक आनंदाची आणि गौरवाची बाब आहे. खरं तर कला, क्रीडा, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील विविध मंडळी एकत्र येतात, आपल्या भागातील गेट टुगेदर करतात, आपल्या भागातील काही समस्या असतील तर त्याची चर्चा होती आणि प्रशासकीय दरबारातील या भागातील असणारे सामाजिक कार्यकर्ते महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या भागाला भेडसावणारे सामाजिक प्रश्न सोडवण्यासाठी पाठपुरावा करतात. मग त्यात विविध सामाजिक उपक्रम राबवतात आणि विविध विद्यार्थ्यांच्या नेहमीच कलागुणांना वाव देण्याचं काम या सामाजिक कट्ट्याच्या माध्यमातून झालेलं आहे. वैद्यकीय क्षेत्रातील लोक असतील, कुणाला सामाजिक क्षेत्रावरती वैयक्तिक अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी या कट्ट्याच्या माध्यमातून नेहमीच प्रयत्न केले जातात. आमचे सहकारी माननीय श्री नितीन भाऊ भुजबळ तसेच त्यांचे सर्वच सहकारी यांना मी या 100व्या कट्ट्याच्या निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी हा असाच उपक्रम पुढेही चालवावा आणि समाजोपयोगी विधायक कार्य करून आपल्या भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी माझ्या त्यांना खूप खूप राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी प्रभा करपे, वडगाव शेरी मतदारसंघातील एक सामाजिक कार्यकर्त्या. आज ह्या नगरकट्टामुळे सर्वांच्या लोकांचं एकत्रितकरण येऊन एक कोणत्याही पार्टीचा आणि कोणताही असा भेदभाव न करता एकत्रित येऊन उत्साहाने हा कार्यक्रम साजरा केला जातो. आणि मी खरोखर ह्यामध्ये नितीन भुजबळ यांनी शैक्षणिक क्षेत्रात मोठे पाऊल उचललेले आहेत आणि ह्यासाठी ग्रामीण आणि शहरी भागातल्या गरीब लोकांना, मुलांना, विद्यार्थ्यांना ह्याचा लाभ मिळाले.